तर नमस्कार तर मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेऊया दत्तप्रभूंच्या गिरनार परिक्रमेविषयी माहिती. दत्तप्रभूंची पुण्यदायी गिरनार परिक्रमा. अवतारही उदंड होती सेवेची मागुती विलया जाती तैशी न नव्हे श्री दत्तात्रेय मूर्ती नाश कल्पनांती असेना. पूर्ण ब्रह्म मुसावले ते हे दत्तात्रेय रूप ओतिले ज्याचे विलोकन मात्रे तरले जीव अपार त्रिभुवनी. अशा दत्तात्रेयांच्या दर्शनाला श्रद्धाळू मन व्याकुळ न झाले तर नवलच. दत्तोपसना दत्तोपासनाचे सातत्य हे दत्तक्षेत्राच्या महत्तेमुळे राखले गेले आहे. आज प्रत्यक्ष दत्तदेवतेमुळे निर्माण झालेली दत्तक्षेत्रे आणि दत्तावतारी विभूतींच्या संपर्कामुळे निर्माण झालेली दत्तक्षेत्रे असे दोन प्रकार आहेत. त्यातील पहिल्या प्रकारात मोडतो तो गिरनार. दत्तात्रेयांच्या सगुण रूपातील उपासनांपैकी एक म्हणजे दत्तात्रेयांच्या पादुकांची उपासना आणि प्रत्यक्ष तेजोमयी दत्ताचे अखंड अक्षय निवासस्थानी त्या पादुका असायलाच हव्यात. गिरनारच्या पाच शिखरांपैकी एका शिखरावर त्या गुरुपादुकांचे भाविकांना दर्शन होते. अनंतसुत विठ्ठलाने दत्तप्रबोध नावाच्या ग्रंथात पुढीलप्रमाणे गिरनारचे वर्णन केलेले आहे. तर काय आहे ते वर्णन वर्णन तर ते अशा प्रकारे आहे. एका शृंगावरी गोरक्षनाथ, दुसरे शृंगावरी हिंगळजा देवी बसत, तिसरे शृंगावरी स्वयं अवधूत विश्रांती घेत हिंडता. नवनाथ चौऱ्याऐंशी चौथ्याशी सिद्ध येथे वसती गा प्रसिद्ध. दत्त अविनाश तू स्वत्ता सिद्ध अद्वय अभेद्य सर्वातीत. हिंदू आणि मुसलमान यासाठी रूपे दान दोन दत्त दातार अभिमान द्वयस्थान शोभविले. पश्चिम भारतात गुजरात राज्यात अरवली पर्वताच्या नैऋत्येस गिरनारचे डोंगर आहेत. भौगोलिकदृष्ट्या अनेक छोट्या मोठ्या पर्वतांचा, शिखरांचा आणि पर सुळक्यांचा समूह म्हणजे गिरनार. गिरनार पर्वताची उंची सर्वसाधारणपणे अकराशे मीटर किंवा तीन हजार सहाशे फूट आहे. हा पर्वत हिमालयापेक्षाही जुना मानला जातो. जुनागडपासून चार किलोमीटर अंतरावर गिरनारचा पायथा लागतो. तलेठी गुना जुन जुनागडपर्यंत जाण्यासाठी सुरत, बडोदा, अहमदाबाद या शहरातून नियमितपणे बससेवा उपलब्ध आहेत. रेल्वेने जाणाऱ्या भक्तांसाठी सुरत, अहमदाबाद, राजकोट, जुनागड अशी रेल्वेसेवा आहे. विमान प्रवाशांसाठी केशोद विमानतळ हा उत्तम पर्याय आहे, जिथून गिरनार केवळ चाळीस किलोमीटर अंतरावर आहे.
तर गिरनार पादुका दर्शन आणि गिरनार परिक्रमा अशा दोन पद्धतीने गिरनार दर्शन करता येते. गिरनार पादुका दर्शनासाठी दहा हजार पायऱ्यांची चढाई पूर्ण करावी लागते, तर गिरनार परिक्रमेसाठी अडे अडतीस किलोमीटरचा पल्ला पूर्ण करावा लागतो. गिरनार पादुका दर्शन आणि गिरनार परिक्रमेला जाताना पुढील गोष्टी ध्यानात घेणे आणि करणे खूप आवश्यक आहे. तर क त्या कोणत्या आहेत गोष्टी, तर चला जाणून घेऊया. साधारणतः दहा ते बारा तासात गिरनार चढून उतरून पूर्ण होतो. साधारणपणे हिवाळ्यामध्ये म्हणजेच ऑक्टोबर महिन्यापासून ते फेब्रुवारी महिन्यापर्यंत या कालावधीत कालावधीत गिरनार दर्शन घेणे जास्त योग्य असते. दहा हजार पायऱ्या पडून चढून जाणे हे परिक्रमा करणाऱ्यांसाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या कसोटी पाहणारे आहे. पहिल्या पायरीवर डोके नतमस्तक होऊन दत्त महाराजांना शरण जावे व आपल्याला वर त्यांच्यापर्यंत घेऊन जाण्याची विनंती करावी. लांब पल्ल्याच्या चालण्यासाठी पायात शक्यतो स्पोर्ट्स शूज वापरावे. शारीरिक क्षमतेसाठी दोन ते तीन महिने पहिले भरपूर चालणे आणि इतर व्यायाम करावा. कारण कसं होतं, सर्वसाधारण माणूस हा त्याच्या वैयक्तिक जीवनामध्ये रोजचा गुरफटलेला असतो. अचानकपणे गिरनार परिक्रमा करणार म्हटल्यावर त्यामध्ये त्याला पहिल्यापासून त्याचा सराव असावा लागतो. त्यासाठी साधारणतः आता तुम्हाला नोव्हेंबर महिन्यामध्ये जायचं आहे, तर तुम्ही जुलै ऑगस्टपासून त्याचा सराव करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यामध्ये ताकद राहील की तुम्ही चालू शकता, इतकं पायऱ्या चढू शकता, उतरू शकता, तेवढे तुमच्यामध्ये बल येऊ शकते. तर गिरनार परिक्रमा करताना शक्यतो करून थंडीमध्ये, थंडी फार असते पर्वतावर, त्यामुळे शक्यतो करून तुम्ही पायामध्ये बूट घातले तर फारच चांगले होईल. आणि साधारणतः गिरनारचा प्रवास हा रात्री दहा ते बाराच्या दरम्यान चालू करावा. सुटसुटीत कपडे घाला, जसे की स्वेटर, कानटोपीसोबत असू दे. साधारण सहा हजार पायऱ्या चढेपर्यंत पहाटेचा गार वारा सुटलेला असतो, तेव्हा अशा गोष्टींचा खूप उपयोग होतो. पर्वताच्या पायशा पायथ्याशी काठी मिळते, ती घेतली तर अत्यंत उत्तम होतं, कारण इतक्या पायऱ्या वर चढून जाणं हे म्हणजे एक प्रकारची कसोटीच असते. पण दत्तप्रभूंच्या आशीर्वादाने आणि तुमच्या मानसिकदृष्ट्या जर तुम्ही तयार असाल तर इतकं करणं दत्तभक्तकां भक्तांना हे होऊन जातं, त्यामध्ये काही शंका नाही. जे लोक वृद्ध आहेत, जे लोक लहान आहेत मुलं किंवा जे आजारी आहेत त्यांना नाही शक्य होत, तर अशांसाठी डोलीची व्यवस्था पण तिथे आहे. पादुका दर्शनाची डोलीची व्यवस्था आहे. सरकार नियुक्त दरपत्रक आहेत, तर वजनाप्रमाणे पैसे ठरवले जातात तिथे.
त्या सोयीचा लाभ घेण्यास काहीही कमीपणा नाही. हे लक्षात ठेवून आवश्यकता असल्यास त्या पर्यायाचा वापर केला तरी चालतो. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी शक्यतो करून चालत गेलेले, शिड्या चढून गेलेले, पायऱ्या चढलेले हे कधीही उत्तमच. तर गोरक्षनाथ मंदिर सोडल्यानंतर एकही दुकान नाही. तसेच पादुकांच्या ठिकाणी फा हार फुले काहीही मिळत नाही. त्यामुळे सोबत जाताना तुम्ही तुम्हाला दत्तप्रभूंच्या इथे काहीही असेल, नैवेद्य द्यायचा असेल, पेढे द्यायचे असतील, साखर, हार, फुटाणे काहीही द्यायचं असेल, जे दत्तप्रभूंना आवडतं ते तुम्ही जाताना शक्यतो करून तुमच्या छोटीशी एखादी पिशवी कॅरी करा, त्याच्यामध्ये ठेवून घेऊन गेला तरी चालतं. तुमच्या सामानात ठेवा ती गोष्टी, कारण तुम्ही वर चढून गेल्यानंतर तुम्हाला तिथे काहीही मिळत नाही. तर पादुकांचे दर्शन झाल्यावर खाली कमंडलू तीर्थ आहे, आवर्जून प्रसाद तिथं घ्या, जेणेकरून ते एक प्रकारचं असं तीर्थ आहे की ते पिल्यानंतर त्याच्यामुळे अंगामध्ये एक प्रकारचा उत्साह येतो, एनर्जी राहते, ताकद राहते. त्यामुळे अजून दोन हजार पायऱ्या पुढे चालण्याची तुमच्यामध्ये बळ येतं. दत्तपरिक्र दत्तदर्शन करताना यथाशक्ती जेथे जेथे तुम्हाला जमेल जमेल तिथे दानधर्म नक्की करावा, जेणेकरून तेथे सेवा देणाऱ्या सेवेकरांसाठी ते आवश्यक आहे. गिरनार दर्शन पादुका दर्शन करण्यासाठी पायऱ्या पार करत असताना भाविकांनी आपल्या ठाई वसत असलेल्या प्रत्येक दुर्गुणांचा त्याग करत आणि पायरीगणिक ईश्वराजवळ जात आहोत अशी कल्पना करून अखंड नामस्मरण करून जर त्या पायऱ्या चढल्या तर पायरीपर्यंत पोहोचेपर्यंत आपला त्याग करत आहोत या भावनेचाही त्याग केल्यास मीपणा गळून जातो आणि हीच गिरनार दर्शनाची फलश्रुती आहे. आता हा झाला गिरनार पर्वत चढण्याचा भाग. दुसरा आहे गिरनार परिक्रमा. आता गिरनार परिक्रमा म्हणजे काय, तर ह्या गिरनार परिक्रमेला मात्र डोलीचा पर्याय नसतो. ही परिक्रमा परिक्रमा केवळ पायीच केली जाते. गिरनार पर्वत उजव्या हाताला ठेवून त्याला प्रदक्षिणा घालणे म्हणजेच गिरनार परिक्रमा होय. ही अतिपुरातन काळापासून चालत आलेली आहे आणि ती कठीणही आहे, कारण गिरनारच्या आजूबाजूला जंगल आहे. परिक्रमा केवळ कार्तिकी एकादशी ते त्रिपुरारी पौर्णिमे इथं या कालावधीतच केली जाते. जंगल आणि मार्ग वनखात्याच्या अखत्यारीत येत असल्याने ज्यांना जंगलात अनेक प्रकारचे हिंस्र प्राणी आहेत, जसे वाघ, सिंह. या काळात देव आणि त्यांचे गणसुद्धा परिक्रमेला येतात असे म्हटले जाते पौराणिक कथेनुसार. परिक्रमेची वाट खूप बिकट असते, पूर्णपणे जंगलातून जाते. तीन डोंगर चढून उतारताना उतरताना तीव्र आणि अतितीव्र उतार लागतात. केवळ श्रद्धा आणि भक्ती या जोरावर काटेकुटे आणि दगडांनी भरलेला मार्ग भक्त हस हसत हसत पार करतात.
जुनागडमधील गिरनारच्या पायथ्याशी असलेल्या तलेटीमधील भवनाथ येथील दुधेश्वर मंदिरापासून गिरनार परिक्रमेस प्रारंभ होतो. परिक्रमेचा मार्ग पूर्णपणे जंगलातून जातो. परिक्रमा सुरू झाल्यावर जो पहिला चढ लागतो त्याला जवानी की घोडी म्हणतात. तीच घोडी ती चढून गेल्यावर जिना बाबा की मढी लागते, जी परिक्रमा सुरू केल्यानंतर बारा किलोमीटर अंतरावर आहे. तिथेच बाजूला एक हनुमान आणि कालिकेचे मंदिरही आहे. मागील शतकांमध्ये तिथे जिनाबाबा नावाचे एक अवलिया होऊन गेले. त्यांची एक चिलीमही अजून तेथे आहे आणि ते त्यातून ये जा करतात असे श्रद्धाळू म्हणतात. त्यांची समाधी आणि धुनीसुद्धा तेथे आहे. परिक्रमा करणाऱ्यांसाठी तेथे गरमागरम भोजन संस्थांद्वारे उपलब्ध आहे. शेकडो सेवेकरी यासाठी विनामोबदला राबत असतात. थोडे पुढे गेल्यानंतर सरनो नावाची एक छोटी नदी लागते, जिच्यामध्ये अनेक जण स्नान करतात. तिथून पुढे आठ किलोमीटर अंतरावर मालवेला हे स्थान लागते. मालवेला गिरनार पर्वताचा मध्य मध्य समजला जातो. तेथे आंब्याची खूप झाडे आहेत. मालवेलहून साधारणतः आठ किलोमीटरवर बोरदेवी मंदिर लागते. मुख्य मार्गापासून एक किलोमीटर अंतर चालत जावे लागते आणि तेवढेच अंतर परत यावे लागते. तरीही अनेक भाविक श्रद्धेपोटी तेथे जातात. बोरदेवी मंदिर हे एक अत्यंत रमणीय स्थळ असून मंदिरातील विग्रह नितांत सुंदर आहे. इथून पुढे परिक्रमेचा शेवटचा बारा किलोमीटरचा टप्पा सुरू होतो. साधारणतः सात किलोमीटर पुढे गेल्यानंतर खेडियार मातेचे मंदिर लागते. ज्यांनी बोरदेवीचे दर्शन घेतले नाही त्यांनी हिचे दर्शन घेतले तरी चालत असते असे लोक सांगतात तिथले. ते अग अगदीच रस्त्याच्या लागतच असल्या कारणाने पायी प्रवास वाचतो. शेवटच्या टप्प्याचा प्रवास पुन्हा भवनाथ मंदिराजवळ येऊन थांबतो. रस्त्यात अनेक ठिकाणी लंगर, खाण्यापिण्याचे ठेले असा आता दिसतात. तेथे माफक दरात किंवा मोफत सर्व उपलब्ध सेवा उपलब्ध असतात. केवळ सेवाभाव ठेवून परिक्रमा करणाऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून अनेक लोक आदरातिथ्य करतात. पाणी, इतर पेय आणि खाद्यपदार्थांची सेवा देतात. ते पाहून खरोखर नतमस्तक व्हायला होते. हसनपूर धरणाशेजारी जिनाबाबाच्या मढीत अनेक भाविक रात्र काढतात आणि मग दुसरे दिवशी उरलेल्या प्रवासाला आरंभ करतात. अनेक जण बारा ते चौदा तासात हा प्रवास करतात, तर काही जण दोन ते चार दिवसात करतात. ज्याच्या ज्याच्या चालण्याच्या वेगावर आणि शारीरिक क्षमतेवर परिक्रमेचा कालावधी अवलंबून असतो. पर्वतावर अनेक प्रकारचे वृक्ष असतात, प्राणी असतात, देवस्थाने असतात, कुंडे असतात आणि स्वच्छ जलमय पवित्र तीर्थे आहेत.
जसे की हरकेश्वराचे मंदिर, अंबादेवीचे मंदिर, दामोदर कुंड, मृगीकुंड, भीमकुंड तीर्थ, कमंडलू तीर्थ, भुवनेश्वर मंदिर, मुचकुंदा गुहा, नरसिंह मातेचे मेहतांचे स्मृतिस्थान इत्यादी अनेक दर्शनीय स्थळे आहेत. पर्वतांमध्ये अनेक गुहांमध्ये व गुप्त ठिकाणी साधू सिद्धयोगी अनुष्ठानाला आणि योग साधनेला बसतात. त्यांना योगांचे ध्यान नसते. याशिवाय तेहतीस कोटी देवांचाही तेथेच निवास आहे अशी मान्यता आहे. गिरनार परिक्रमा ही तेहतीस कोटी देव आणि दत्तात्रेय यांना प्रदक्षिणा करणे होय आणि म्हणूनच सदर परिक्रमा ही अत्यंत पुण्यदायी मानली जाते. दत्तगुरु गिरनारी भरोसा भारी अशी अखंड गर्जना तेथे आपल्याला ऐकू येते गेल्यावर. अशा गिरनारवर दत्तात्रेयांचा प्रत्यय भक्तांना नेहमीच येतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मी तुम्हाला आता थोडक्यात दत्तप्रभूंच्या गिरनार परिक्रमेविषयी माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला ती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.